काशीबाई अग्रवाल विद्यालयाचा माजी विद्यार्थी नजीकच्या घोडचंदी येथील शहीद उमेश्वर कडू यांना भारतीय सैन्य दलात कार्यरत असताना अतिरेकीसोबत लढा देत असताना पूंछ सेंटरवर वीरमरण प्राप्त झाले होते. दरवर्षीप्रमाणे शहीद दिनानिमित्त भारतीय सैन्य दलातील बी एस एफचे कॉन्स्टेबल शेख अब्दुल रशीद यांनी विद्यालयात येऊन शहीद उमेश्वर कडू यांना श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी अध्यक्षस्थानी येवदा शिक्षण संस्थेचे सचिव हर्षराज देशमुख उपस्थित होते. शहीद उमेश्वर कडूंचे मोठे बंधू दिनकर कडू, तंटामुक्तीचे अध्यक्ष उत्तम कडू, घोडचंदे ग्रामपंचायतचे सरपंच साहेबराव रायबोले, सैन्य दलात कार्यरत विद्यालयाचा विद्यार्थी विकास कुलट, प्राध्यापक सेवकराम रायबोले, संचालक मनोज देशमुख, उपप्राचार्य प्रदीप लांडे आदी मान्यवरांनी शहीद उमेश्वर कडू यांना आदरांजली वाहिली. या प्रसंगी अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे संघटक रत्नाकर करुले, बाळकृष्ण कडू, चंद्रशेखर कडू, गणेश धर्माळे, अमोल लहाने आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पर्यवेक्षक निळकंठ बोरोडे यांनी केले. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.